नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Sachins info YouTube चॅनलवर. बघा, आज आपण पाहणार आहे बांधकाम कामगार कल्याणमध्ये जे आपण नोंदणी करतो, जे आपण नूतनीकरण करतो, म्हणजेच रिन्युअल करतो आपला फॉर्म दरवर्षी, त्यासाठी लागणारे जे 1 रुपयाचं शुल्क आहे तेही आता निःशुल्क करण्यात आलेले आहे. आपण आज त्याच GRबद्दल माहिती घेणार आहोत. बघा, इमारत व इतर बांधकाम क्षेत्रातील काम करणाऱ्या कामगारांना महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी नोंदणीकरण करण्याकरता भरावयाची नोंदणी नोंदणीकरण फी निःशुल्क करण्याबाबत. बघा, हा जो GR आहे हा आहे 13 ऑगस्ट 2025चा लेटेस्ट GR आहे मित्रांनो. बघा, याच्यामध्ये दिले राज्यातील इतर इमारत व इतर बांधकाम क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कामगारांची मंडळामार्फत नोंदणी व नूतनीकरण करण्यात येते. मंडळाकडे जमा होणाऱ्या उपकरांच्या निधीमधून मंडळामार्फत नोंदणीकृत सक्रिय म्हणजे जे ॲक्टिव्ह बांधकाम कामगार आहे त्यांच्याकरता 29 प्रकारच्या विविध कामगार कल्याणकारी योजना राबवल्या जातात. सदर योजनेची शैक्षणिक सहाय्यता योजना म्हणजे याच्यामध्ये कोणकोणत्या योजना आहेत? शैक्षणिक सहाय्यता योजना, आरोग्यविषयक योजना, आर्थिक सहाय्य योजना, सामाजिक सुरक्षा असणारी योजना अशा प्रकारे वर्गवारी करण्यात आलेली आहे. बघा, 2020 पासून ही जी नोंदणी नूतनीकरण हे ऑनलाईन पद्धतीने करण्याचं मंडळातर्फे घोषित करण्यात आलं होतं. त्याच्यानंतर बघा, त्यावेळेस जी फीज आहे ती 25 रुपये शुल्क आकारण्यात होत होती. परंतु शासनाच्या संदर्भ क्रमांकातील पत्रान्वये बांधकाम कामगार नूतनीकरण नोंदणी आणि नूतनीकरणाच्या शुल्कातील रकमेत बदल करून सदर शुल्क रक्कम ही 1 रुपया सध्या करण्यात आलेली होती. बघा, सद्यस्थितीत महाराष्ट्र इतर व महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ नोंदणी होणाऱ्या बांधकाम कामगारांची नोंदणी व नूतनीकरण शुल्क माफ करण्याबाबत मंडळाच्या दिनांक 6/3/2025 रोजी बैठकीत हा ठराव पारित करण्यात आला होता बा मित्रांनो. त्यानुसार महाराष्ट्रात इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळाकडे नोंदणी होणाऱ्या बांधकाम कामगारांची नोंदणी व नूतनीकरण शुल्क माफ करण्याबाबतचा प्रस्ताव यावेळेस मांडण्यात आला होता मित्रा. म्हणजे आता याच्यानंतर तुम्हाला रजिस्ट्रेशन आणि रिन्युअलसाठी जी 1 रुपये फी द्यायची होती तीही आता द्यावी लागणार नाही. बघा मित्रांनो, खूप मोठा बदल बांधकाम कामगार कल्याण यांच्यामार्फत, या मंडळामार्फत करण्यात आलेला आहे मित्रांनो. बघा, अशाच प्रकारच्या नवनवीन योजनांच्या लेटेस्ट विथ GR निशय माहितीबद्दल माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.